श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. स्वामींच्या नावात आहे मानसिक शांततेचा मंत्र. दररोज फक्त 10 मिनिटं जपा. तर मित्रांनो, आपल्या आजच्या जीवनशैलीत तणाव, चिंता, अस्थिरता हे रोजचेच झाले आहेत. आपण स्वतःला शांत ठेवण्याचा खूप प्रयत्न करतो. कधी मोबाईलवर रिलॅक्स म्युझिक तर कधी वेगवेगळी मेडिटेशन ॲप्स वापरतो, पण हे सगळं तात्पुरतं असतं. तर स्वामी भक्तांनो, जर एखाद्या मंत्रातच आपल्या अंतर्मनाला शांत करणारी शक्ती असली तर होय, तो मंत्र म्हणजे ओम श्री स्वामी समर्थ. हा एक तारक मंत्र आहे. तारक मंत्र म्हणजे संकटातून तारणारा. हा जप फक्त ध्वनी नाही, तर ती स्वामी समर्थांची थेट कृपा आहे. तर मित्रांनो, आपण दिवसातून फक्त 10 मिनिटही हा जप केला तरी आपल्या मनात चमत्कारिक शांतता निर्माण होते. तुम्ही रागीट असाल, अस्वस्थ असाल, सतत मन थकलेलं असेल तरी हा मंत्र तुमचं मन सावरतो. तर स्वामी भक्तांनो, हा केवळ माझा अनुभव नाही, तर अनेक भक्तांच्या आयुष्यात घडलेला बदल आहे. एका माझ्या परिचित भावाने सांगितलं, माझ्या आयुष्यात मोठं दुःख होतं, सगळं काही संपल्यासारखं वाटायचं. पण स्वामींच्या या मंत्राचा जप सुरू केल्यानंतर हळूहळू माझं मन हलकं झालं, विचार स्पष्ट होऊ लागले, रडणं थांबलं आणि स्वामींची कृपा जाणवायला लागली. तर मित्रांनो, स्वामी समर्थ हे अवतार आहेत आणि त्यांचं नाव म्हणजेच जिवंत शक्ती. जर तुम्ही रोज फक्त 108 वेळा जप केला तरी त्या लहरी तुमच्या शरीरात, मनात, आत्म्यात गुंजतात. तर मित्रांनो, जर तुम्हालाही जीवनात मानसिक शांतता हवी असेल तर आजपासून दररोज ओम श्री स्वामी समर्थ हा जप करा. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबात आणि मित्रांमध्ये जरूर शेअर करा आणि आमच्या स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करून भक्तीच्या वाटेवर साथ द्या. तर स्वामी भक्तांनो, जप करताना डोळे बंद करा, स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणा, त्यांच्या चरणामध्ये स्वतःचं दुःख अर्पण करा आणि फक्त म्हणत राहा ओम श्री स्वामी समर्थ. हळूहळू लक्षात येईल की या शब्दांमध्ये एखादी विलक्षण शक्ती आहे. मन हलकं होतं, विचार स्थिर होतात आणि निर्णय घ्यायला बळ मिळतं. हे खूप छोटं वाटेल, पण स्वामींचं नाव घेतल्यावर जीवनाचा मार्ग बदलतो. तुम्ही ही सवय लावा. दररोज सकाळी किंवा रात्री 10 मिनिटं फक्त जप करा.
स्वतःमधले बदल स्वतः पाहाल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.